Nagpur शहरातील तहसील पोलीस ठाणे हद्दीत रामझुल्याच्या खालील स्टार गॅरेजजवळ एका तरुणाचा खून झाल्याप्रकरणी तहसील पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणून 3 आरोपींना अटक केली आहे. जखमी अवस्थेत आढळलेला हा तरुण उपचारादरम्यान मृत झाला होता. परिसरातील CCTV footage व तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी संतराम यादव, रघुनाथ उर्फ राजा सोनवाणे आणि अनिल वाघाटे उर्फ तोतला यांना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. Nagpur येथून कॅमेरा पर्सन विशाल बंबडवार सोबत ऐश्वर्या शिंदे यांची रिपोर्ट.
21 जानेवारीला पोलीस स्टेशन तहसील अंतर्गत रामझुल्याच्या खाली त्या ठिकाणी एक मृत व्यक्ती सकाळी 10:30-11च्या दरम्यान माहिती मिळाली. त्या ठिकाणी मृत व्यक्ती पडलेले, त्याला हेड इंजुरी त्या ठिकाणी झालेली प्राथमिक दिसून आला. त्यानंतर त्या ठिकाणी आपण 302चा मर्डरचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला. त्यानंतर काही तपासामध्ये कारण व्यक्ती अननोन होता आणि आरोपी अननोन होते, अशा वेळेस आमची DBची टीम असेल, सिनियर PI असतील, सेकंड PI असतील व इतर सगळे DBचे स्टाफ कर्मचारी यांनी CCTVच्या फुटेजच्या आधारावर त्या व्यक्तीसोबत असणारे जे आरोपी आहेत 3, त्यांचे त्या ठिकाणी आपल्याला माहिती मिळाली. त्याच्यावरून आतापर्यंत आपण 2 आरोपी आपल्या सध्या ताब्यात आहे, एक PCR मध्ये आहे आणि एक चौकशीसाठी एक ताब्यात घेतलेला आहे. अशा अनुषंगाने हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. सध्या जी काय माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने सदर आरोपी आणि मृतक आहे हे सोबतच काम मोलमजुरी बांधकामाचे काम करणारे आहेत आणि मूळतः हे छत्तीसगड भागातले आहेत. जे पकडलेले आरोपी आहेत ते संतराम यादव म्हणून आहे, जो छिंदवाडाचा आहे, आणि रघुनाथ उर्फ राजा सोनवणे जो आहे तोही बालाघाट मध्य प्रदेशमधला आहे आणि आणखीन एक आरोपी आहे तो सध्या फरार आहे, त्यासाठी पण आपल्या टीम त्याचा शोध घेत आहे, तोही मिळून येईल. मध्ये आमचे सहाय्यक पोलीस आयुक्त मोरे मॅडम आहेत, सिनियर PI Mendhe साहेब आहेत, त्यानंतर PSI Shaikh, PSI Mane आणि त्यांच्या DBचा स्टाफ यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने CCTVच्या फुटेजच्या आधारे त्या ठिकाणी आम्हाला हा शोध लागण्यास मदत झाली आहे. वेगवेगळी माहिती येत असताना सुद्धा अतिशय क्लिष्ट तपास असताना सुद्धा आमच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. मध्ये कारण जे आहे ते हे दारू पिऊन भांडणं आपसात झाल्याचं हेच प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. आणखी इतर काही कारण असतील ते तपासात निष्पन्न होते.
सर, आरोपी
तशा स्वरूपाचं रेकॉर्ड अद्याप मिळालं नाहीये, पण त्या पद्धतीने ते मूळचे मध्य प्रदेश छत्तीसगडचे असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही त्याची माहिती घेत आहोत.